तर आज आपण कपड्यांच्या व्यवसायाच्या यशाचा धोरणात्मक आराखडा पाहणार आहोत. अगदी शून्यापासून एक मजबूत आणि फायदेशीर ब्रँड कसा तयार करायचा यावर आपण सविस्तर चर्चा करूया. हे एक वाक्य आहे ना, ते सगळं काही सांगून जातं. नव्याने सुरू होणारे 90% कपड्यांचा व्यवसाय अयशस्वी का होतात याचं हेच अचूक निदान आहे. त्यांच्याकडे आकर्षक कपड्यांचा संग्रह नक्कीच असतो, पण त्यामागे कोणतीही ठोस रणनीती नसते. म्हणजे प्रॉब्लेम हा नाहीये की त्यांच्याकडे चांगले कपडे नाहीत, प्रॉब्लेम हा आहे की ते फक्त कपडे विकण्याचा विचार करतात, एक स्ट्रॅटेजी विकण्याचा नाही. आणि याच एका धोरणात्मक चुकीमुळे अनेक चांगली दुकानं पहिल्या वर्षातच बंद पडतात.
बरोबर. तर या समस्येवर मात करण्यासाठी आपण एका 7 कलमी ब्लूप्रिंटचं विश्लेषण करणार आहोत. ही ब्लूप्रिंट म्हणजे या स्पर्धात्मक फॅशन उद्योगात टिकून राहण्यासाठी आणि यशस्वी होण्यासाठी एक निश्चित मार्गदर्शक आहे. चला तर मग या 7 महत्त्वाच्या मुद्द्यांवर एक एक करून सविस्तरपणे नजर टाकूया.
चला तर मग सुरू करूया भाग 1 पासून, धोरणात्मक विभाग निवड. व्यवसायाचा हा पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे. हा केवळ काही उत्पादनं निवडण्याचा निर्णय नाही, तर ही एक गंभीर धोरणात्मक निवड आहे. सुरुवातीलाच प्रत्येकासाठी सर्व काही विकण्याचा मोह टाळून एका विशिष्ट बाजारपेठेवर पूर्ण लक्ष केंद्रित करणं अत्यावश्यक आहे. यामुळे काय होतं की आपली ताकद आणि संसाधने योग्य ठिकाणी वापरली जातात आणि ब्रँडची एक ठोस ओळख निर्माण होते.
अगदी बरोबर. इथे पाहिलं तर आपल्यासमोर मेन्सवेअर, लेडीजवेअर, किड्सवेअर आणि एथनिक वेअर असे प्रमुख विभाग आहेत. यातल्या प्रत्येकाची स्वतःची वेगळी गणितं आहेत. उदाहरणार्थ आपण किड्सवेअर घेऊया. यात नफ्याचं प्रमाण सर्वाधिक असतं, कारण पालक मुलांसाठी खर्च करताना जास्त विचार करत नाहीत. पण त्याचं एक आव्हानही आहे. मुलांची वाढ खूप झपाट्याने होते, त्यामुळे साईज आणि ट्रेंड्स खूप लवकर बदलतात. याचा अर्थ इन्व्हेंटरी किंवा स्टॉक खूप वेगाने फिरवावा लागतो. याउलट मेन्सवेअरमध्ये ट्रेंड्स हळू बदलतात, पण तिथे स्पर्धा जास्त आणि नफ्याचं प्रमाण कमी असतं. त्यामुळे निवड करताना केवळ नफाच नाही, तर त्या विभागाशी निगडीत जोखीम आणि आव्हानं यांचाही सखोल विचार करणं धोरणात्मकदृष्ट्या आवश्यक आहे.
आता येतोय दुसरा भाग, खरेदी आणि पुरवठा साखळी. एक मूलभूत सत्य आपण लक्षात ठेवलं पाहिजे, व्यवसायाचा नफा हा विक्रीच्या किमतीवर नाही, तर तो खरेदीच्या किमतीवर ठरतो. तुमची पुरवठा साखळी जेवढी मजबूत, तेवढा तुमचा नफा जास्त. हीच ती जागा आहे जिथे तुमच्या व्यवसायाच्या नफ्याचा पाया रचला जातो. आणि ही साखळी मजबूत करण्यासाठी योग्य खरेदी केंद्र निवडणं खूप महत्त्वाचं आहे. जसं की साड्या आणि ड्रेस मटेरियलसाठी सुरत हे एक जागतिक केंद्र आहे. तिथे तुम्हाला कल्पनेपलीकडची विविधता आणि व्हॉल्यूम मिळतो. तर मुंबईचं दादर मार्केट हे लेटेस्ट फॅशन ट्रेंड्सचं प्रवेशद्वार आहे, जिथे फास्ट फॅशनचं चक्र सर्वात आधी फिरतं. अहमदाबाद हे दर्जेदार सुती कापडासाठी ओळखलं जातं, तर तिरुपूर हे टी शर्ट्स आणि होजेरीचं एक मोठं उत्पादन केंद्र आहे. पण या सगळ्यात सर्वात महत्त्वाची धोरणात्मक गोष्ट म्हणजे सुरुवातीच्या काळात एजंट किंवा मध्यस्थांना पूर्णपणे टाळून थेट उत्पादकांशी संपर्क साधणं. यामुळे केवळ आपला खर्च वाचत नाही, तर आपल्याला उत्पादनाच्या गुणवत्तेवर आणि डिझाईनवर अधिक नियंत्रण मिळतं, जे आपल्या ब्रँडसाठी निर्णायक ठरतं.
ठीक आहे, आता वळूया भाग 3कडे, स्थान आणि कायदेशीर चौकट. हे व्यवसायाच्या पायाचे दोन मुख्य स्तंभ आहेत, योग्य स्थान आणि कायदेशीर पूर्तता. या दोन्ही गोष्टी तुमच्या व्यवसायाच्या स्थिरतेसाठी आणि भविष्यातल्या वाढीसाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. बरोबर. दुकानाचं स्थान निवडताना मुख्य रस्त्यावर, जिथे लोकांची सतत वर्दळ असते, अशी जागा निवडणं महत्त्वाचं आहे. यामुळे जाहिरातीशिवाय नैसर्गिक ग्राहक मिळतात. पण त्याचबरोबर कायदेशीर बाबीही तितक्याच महत्त्वाच्या आहेत. हे कायदेशीर टप्पे, शॉप ॲक्ट लायसन्स, GST नोंदणी आणि ब्रँड ट्रेडमार्क, हे केवळ कागदपत्र नाहीत, तर ते तुमच्या ब्रँडचं संरक्षण कवच आहेत. हे तुमच्या व्यवसायाला सुरक्षित ठेवतात आणि भविष्यातल्या कायदेशीर अडचणींपासून तुमचा बचाव करतात. आता आपण येऊया भाग 4वर, दुकानातील अनुभव रचना. दुकानाच्या आतलं वातावरण हे केवळ सजावट नाही, तर ती एक विचारपूर्वक केलेली रचना आहे. आपल्याला असं वातावरण तयार करायचं आहे जे ग्राहकांना खरेदीसाठी प्रोत्साहित करेल. दुकानात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला एका खास अनुभवातून खरेदीदारात रूपांतरित करणं हे आपलं मुख्य उद्दिष्ट असायला हवं. अगदी. म्हणजे दुकानाचा लेआउट असा हवा की ग्राहकाला प्रवेशद्वारापासून ट्रायल रूमपर्यंतचा प्रवास अतिशय सहज आणि शोधक वाटावा. प्रत्येक वस्तू सहज दिसेल, तिला स्पर्श करता येईल आणि ती उचलून घेता येईल अशी मांडणी असावी. थोडक्यात काय, तर दुकानात एक सकारात्मक, आमंत्रित करणारी आणि उत्साही ऊर्जा असणं खूप आवश्यक आहे. आणि याच अनुभवात प्रकाश योजनेची भूमिका निर्णायक आहे. ही केवळ उजेडासाठी केलेली व्यवस्था नाहीये. ही एक अशी अभियांत्रिकी आहे जी कापडाचा पोत आणि रंग अधिक जिवंत करते. योग्य वॉर्म लाइटिंगमुळे कपड्यांचे रंग अधिक तेजस्वी दिसतात, त्यांची गुणवत्ता जास्त वाटते आणि ग्राहकाच्या मनात त्या वस्तूचं मूल्य आपोआप वाढतं. याचा थेट परिणाम विक्रीवर होतो. पुढचा मुद्दा आहे भाग 5, डिजिटल विस्तार धोरण. आता आपण पाहूया की आपल्या व्यवसायाला चार भिंतींच्या पलीकडे कसं घेऊन जायचं. आजच्या जगात केवळ भौतिक दुकानावर अवलंबून राहणं अजिबात पुरेसं नाहीये. ब्रँडची ओळख आणि विक्री वाढवण्यासाठी डिजिटल माध्यमांचा प्रभावी वापर करणं अनिवार्य आहे. नक्कीच. आणि यातल्या प्रत्येक चॅनलची एक विशिष्ट भूमिका आहे. इंस्टाग्राम रील्सच्या माध्यमातून आपण नवीन स्टॉकचा आकर्षक प्रदर्शन करू शकतो. व्हॉट्सॲप बिझनेस वापरून आपण ग्राहकांशी थेट संबंध जोडू शकतो, त्यांना अपडेट्स पाठवू शकतो. गुगल माय बिझनेसवर दुकान नोंदवल्यामुळे स्थानिक ग्राहक आपल्याला सहज शोधू शकतात आणि स्थानिक इन्फ्लुएन्सर्सच्या माध्यमातून आपण आपल्या ब्रँडची विश्वासार्हता वाढवू शकतो. ही सर्व साधनं एकत्रितपणे आपल्या व्यवसायाला डिजिटल जगात एक मजबूत ओळख निर्माण करून देतात. आता आपण त्या तंत्रज्ञानाबद्दल बोलूया जे आधुनिक रिटेलमध्ये निर्णायक फरक निर्माण करत आहे. भाग 6, कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI. खरं सांगायचं तर आजच्या जगात डेटा हेच आपलं सर्वात मोठं शस्त्र आहे आणि हेच शस्त्र आपल्याला स्पर्धेत दोन पावलं पुढे ठेवतं.
हो, आणि ही तुलना एआयमुळे होणारा प्रचंड बदल स्पष्टपणे दाखवते. जिथे पूर्वी अनुभवावर अवलंबून राहावं लागत होतं, तिथे आता एआय टूल्स सोशल मीडिया आणि फॅशन डेटाचं विश्लेषण करून भविष्यात काय ट्रेंडमध्ये येणार आहे याचा अचूक अंदाज लावतात. महागड्या मॉडेल फोटोशूटवर खर्च करण्याऐवजी एआय ॲप्स वापरून आपण आपल्या कपड्यांचे व्यावसायिक दिसणारे फोटो तयार करू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे डेटानुसार स्टॉकचं व्यवस्थापन करून आपण अनावश्यक खर्च टाळू शकतो आणि नफा वाढवू शकतो.
आता आपण या विश्लेषणाच्या शेवटाकडे आलो आहोत. भाग 7, मुख्य कार्यान्वयन आदेश. हे तीन नियम म्हणजे आपल्या व्यवसायाच्या दीर्घकालीन यशासाठी आणि आर्थिक स्थिरतेसाठी अत्यंत आवश्यक आहेत.
पहिला आदेश आहे, डेड स्टॉक संपवा. डेड स्टॉक म्हणजे तो माल जो विकला जात नाही आणि आपल्या दुकानात पडून राहतो. हा माल म्हणजे आपल्या दुकानात अडकलेला पैसा आहे. त्यामुळे अशा मालावर आक्रमकपणे सवलत देऊन तो लवकरात लवकर विकून टाका. व्यवसायात पैसा खेळता राहणं सर्वात महत्त्वाचं आहे. दुसरा आदेश, ग्राहकांशी नाते निर्माण करा. ग्राहकाशी केवळ खरेदी विक्रीचा व्यवहार न ठेवता त्यांना उत्तम सेवा देऊन एक निष्ठावान ग्राहक वर्ग तयार करा. एक समाधानी ग्राहक केवळ परत खरेदी करत नाही, तर तो आपल्या ब्रँडचा सर्वात मोठा प्रचारक बनतो.
आणि तिसरा, शेवटचा आदेश आहे, सतत नाविन्य राखा. ग्राहकांना नेहमी काहीतरी नवीन आणि रोमांचक हवं असतं. दर 15 दिवसांनी दुकानात काहीतरी नवीन स्टॉक किंवा नवीन मांडणी दिसली पाहिजे. यामुळे बाजारात आपल्या दुकानाबद्दल एक उत्सुकता टिकून राहते आणि ग्राहक वारंवार भेट देतात.
या संपूर्ण विश्लेषणाचा हाच निष्कर्ष आहे. आपण केवळ एक उत्पादन विकत नाही आहोत, आपण ग्राहकाला एक भावना, एक अनुभव आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आत्मविश्वास विकत आहोत. जेव्हा आपण आपल्या व्यवसायाकडे या दृष्टिकोनातून पाहतो, तेव्हा आपली संपूर्ण रणनीती ही उत्पादन केंद्रित न राहता ग्राहक केंद्रित बनते आणि तेव्हाच यशाचा खरा मार्ग खुला होतो.
ही ब्लूप्रिंट आपल्याला एक अचूक मार्ग दाखवते, यात शंका नाही. पण यात एका गोष्टीचा समावेश नाही आणि ती म्हणजे आपली स्वतःची अंमलबजावणी करण्याची क्षमता. कोणतीही रणनीती यशस्वी होण्यासाठी एका दृढ आणि धाडसी उद्योजकाची गरज असते. हा आराखडा आता आपल्या हातात आहे. आता याला सत्यात उतरवण्याचं काम आपलं आहे.